Kopargaon तालुक्यातल्या जेऊर पाटोद्याचा प्रतीक धुमाळ या तरुणाचं प्राथमिक शिक्षण कोपरगावमध्ये झालं. सुरुवातीच्या शिक्षणानंतर त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात पुण्यात ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या कंपनीत अभियंता म्हणून केली. स्थिर नोकरी, चांगला पगार आणि सुखी जीवनाची आपली कल्पना होती. पण त्याला एक गोष्ट सतत अस्वस्थ करत राहायची, रासायनिक खतांमुळे भरलेली फळभाज्या आणि त्यातली विषारी घटकं. यामुळे त्याच्या मनात शेतीत काहीतरी वेगळं करायचं आणि अधिक नैतिक मार्गाने शेतीच्या विकासासाठी प्रयत्न करायचे असा विचार जागृत झाला. 2021 मध्ये त्याने त्याच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि आपल्या मूळ गावी जेऊर पाटोदा इथे परतला आणि शेती करायला सुरुवात केली.
माझं नाव प्रतीक विश्वास धुमाळ, राहणार जेऊर पाटोदा, कोपरगाव. माझं शिक्षण ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग झालेले आहे. मी 2016पासून मी पुणे येथे जॉबला होतो. मी फोरेशा इंटेरियर सिस्टीममध्ये ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून कार्यरत असताना 2020मध्ये कोरोना आला होता. त्यावेळेस असं जाणवलं की आपण थोडंसं शेतीकडे वळलं पाहिजे आणि सुरुवात मी आपल्या गायांच्या गोठ्यापासून सुरुवात केली. माझ्या आजोबांनी म्हणजे भीमराव ज्ञानबा धुमाळ यांनी मला खूप मोठी साथ दिली. त्यावेळी मी आपण सुरुवात करताना 5 गायांचा गोठा केला. आत्ता माझ्याकडं 14 ते 15 गाय आहेत आणि तसेच मी शेती पण बघतो. आत्ता सध्या मागे 6 महिन्यापूर्वी पावसाळ्यामध्ये आपण मिरची हे पीक घेतले होते. ते पहिल्यांदा मी रासायनिक औषधं, खतं वापरून केलेले होते. जवळजवळ 3 महिने मी पूर्ण तो प्रयोग केला. पण 3 महिन्यामध्ये खर्च आणि उत्पन्न याची भरपूर तफावत असल्यामुळे आपण जैविक आणि वैदिककडे वळण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्या 3 महिन्यानंतर असं काही शिकलो की एक सॉईल चार्जर म्हणून कंपनी आहे, त्यांचे वैदिक खतं बनवतात ते, की आपण त्यांचे खतं वापरले आणि त्यानंतर मला असे रिझल्ट दिसून आले की म्हणजे रासायनिकपेक्षा आपण जैविक आणि वैदिक शेती ही करू शकतो, हे मला जाणवलं. आणि त्यानंतर मी खरबूज, टरबूज म्हणा, मका म्हणा, गहू, परत कांदे, ऊस या सगळ्या मी त्यावरच गेलो. रासायनिकचा अजिबात वापर केला नाही. आत्ता सध्या माझ्याकडे परत एकदा अर्धा गुंठे, 10 गुंठे मिरची, 10 गुंठे भेंडी आहे, ती पण पूर्णपणे वैदिक आहे. आणि एवढं उन्हाचं तापमान असतानाही कुठलंही एक झाड स्ट्रेसमध्ये नाहीये किंवा कुठं थ्रिप्स, मावा, तुडतुडे याचा अटॅक काहीच दिसून येत नाही.
आणि काय होतं, रासायनिक वापरल्याने जे दुष्परिणाम दिसून येतात शरीराला म्हणा, कशालाही म्हणा, परत खर्च होतो. खर्चापेक्षा आपल्या शरीराचे दुष्परिणाम हे महत्त्वाचे आहेत. ते टाळण्यासाठी आपण वैदिक शेतीकडे वळालो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता आपल्याकडे जवळजवळ 3.5 एकर शेती आहे. 3.5 एकर शेतीमध्ये आपण अर्धा एकरामध्ये आपलं मिरची आणि भेंडी हे पीक घेतलेले आहे आणि 1 एकरमध्ये टरबूज आणि अर्धा एकर खरबूज असे पिकं होते आणि मका होती, गहू सुद्धा होता. पण आत्ता सध्या मला टरबूज आणि खरबुजामधून लाख ते 1.25 लाख रुपये झालेले आहेत आणि हार्वेस्टिंग अजून चालू आहे. अजून पुढे उत्पन्न चालू राहणार. खर्च जवळजवळ मला टरबूज आणि खरबुजाला आत्तापर्यंत 50,000 ते 55,000 रुपये खर्च लागलेला आहे आणि आत्तापर्यंत उत्पन्न लाख सव्वा लाखापर्यंत गेलेलं आहे आणि अजूनही हार्वेस्टिंग चालू आहे. तर मी पुण्यात कार्यरत असताना मला जवळजवळ 25 ते 28 हजार रुपये महिना पगार भेटत होता. त्यानंतर असा विचार केला की आपल्याला इथं परवडना असं झालेलं आहे, म्हणून आता आपल्याकडे शेती आहे, आपण शेती बघावी आणि तसंच आपण गुरांचा गायांचा गोठा पण टाकू म्हटलं. त्यानंतर जशी एक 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 कळत गेलं, कुठलाही कृषीचा कुठलाही अनुभव नसताना, कुठलीही म्हणजे शिक्षण न घेता आपण यामध्ये उतरलो. उतरल्यानंतर एक एक गोष्टी जशा जशा समजायला लागल्या, उत्पन्न कशात आहे, सीझनेबल पिकं कोणती आहेत, फळभाज्या कोणत्या आहेत, पालेभाज्या कोणत्या आहेत, हे सगळं समजायला लागल्यानंतर कुठल्या सीझनमध्ये कुठलं पीक घेता येतं, काय घेता येतं, याचा सगळा अभ्यास आपण नंतर घेतला. नंतर घेतल्यानंतर आत्ता सध्या आपण टरबूज आणि खरबुजाचं पीक घेतलेलं आहे. त्यामध्ये मला जवळजवळ 50 ते 55 हजार रुपये खर्च लागला आणि उत्पन्न सध्या आत्तापर्यंत लाख सव्वा लाखापर्यंत भेटलेलं आहे. तरी आणि काय असतं की आपण एकच पीक घेत राहिल्याने जमिनीची सुद्धा झीज होत राहते आणि वेगवेगळे पिके घेतल्याने एकात परवडलं नाही तर दुसऱ्यात परवडून जातं, दुसऱ्यात नाही तर तिसऱ्यात परवडून जातं. असे वेगवेगळी पिकं घेतल्याने आपलाही फायदा होतो आणि जमिनीचंही नुकसान होत नाही. त्यामुळं प्रत्येकाने हाच विचार केला पाहिजे की आपण एक पीक न घेता सगळ्यांनी वेगवेगळी पिके घेतली पाहिजे. आत्ता आपण 30,000 रुपये जरी धरले, 3,60,000 रुपये आपल्याला वर्षाला भेटतात. आता मी इथं शेती आणि माझ्याकडच्या गायांचा गोठा हे सगळं उत्पन्न मिळून मी 6 ते 7 लाख रुपये वर्षाकाठी मी मिळवतो. आणि मला असं वाटतं की मी नक्कीच जॉबपेक्षा शेतीमध्ये मला नक्कीच दोन पैसे मला जास्त भेटतात.
शेतीची सुरुवात करण्यासाठी त्याच्याकडे 4 एकर जमीन होती, पण इथूनच त्याच्या संघर्षाला प्रारंभ झाला. शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर न करता नैसर्गिक पद्धतीने उत्पादन घेणं त्याच्यासाठी सुरुवातीला कठीण ठरलं, पण त्याने हार मानली नाही. जमीन आणि पिकांची काळजी घेणाऱ्या या वैदिक पद्धतीने त्याला लवकरच आश्चर्यकारक परिणाम दाखवले. काही महिन्यातच त्याच्या शेतात उत्पादन वाढलं आणि त्याला विश्वास मिळाला की पारंपरिक पिकांमध्ये नैसर्गिक पद्धतीने शेती केल्यानंच फायदा होतो. प्रतीक धुमाळने त्याच्याकडच्या 4 एकर क्षेत्रातल्या काही भागात मिरची, टोमॅटो, त्याचबरोबर टरबूज आणि खरबुजासारख्या फळभाज्यांची लागवड केली. या फळभाज्यांची विक्री त्याने व्यापाऱ्यांकडे न करता थेट बाजारात जाऊन केली. त्यामुळे दलालांना वगळून जास्त नफा मिळवता आला. त्यामुळे त्याचं उत्पन्न आता 6 ते 7 लाख रुपये वर्षाला पोहोचलंय. प्रतीकच्या या यशाची मुख्य कारणं म्हणजे त्याची मेहनत, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि पर्यावरणाच्या भल्यासाठी काम करण्याची त्याची तयारी.